दिवशी जो अत्याचार झाला आणि जे कर्म झालं तर यज्ञा ही केवळ सवनार समाजाची नसून आपल्या भारताची आपल्या देशाची एक कन्या आहे आणि उद्या उठून असं कोणत्याही मुली सोबत व्हायला नको असा अत्याचार व्हायला नको म्हणून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा आणि लवकर शिक्षा व्हायला पाहिजे फाशीची शिक्षा द्यावी किंवा जनतेच्या समोर त्याला उभं जे बाया जे हाल त्या मुलीचे केलेले ते हाल त्याच्या पाहिजे पाहिजे सगळ्यांसमोर त्या मुलीचा जीव येतात माझ्या पुढचा विचार केला नाही तर त्याचा विचार करायला करायला एकानी के आज एकाचा गेलाय उद्या दुसऱ्या जाऊ शकता मोकाट अशी लोक की फिरायला नको एकाला शिक्षा दिली तर दुसरा आपण पुढे आणि समाजाला मुळा गेल्या दिवसांपूर्वी मी वर चेतनाही वरखेडीची आहे गेल्या दिवसांपूर्वी जी यज्ञासोबत जी घटना घडली ती अक्षरशः माणुसकीला काळीमा भासणारी होती म्हणजे अशा घटना महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस वाढत आहे या घटनेला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे ही घटना फक्त यज्ञापुरत्या मर्यादित नसून ही ही सगळ्या महाराष्ट्रातील मुलींची स्त्रियांशी सुरक्षिततेचा प्रश्न आहे आपल्या कोंडगाव मध्ये मागील घटना घडली तर नराधमाला अजूनही फाशी शिक्षा झाली नाही त्याला फाची शिक्षा झाली नाही ना किंवा त्याच्यावर कारवाई केली गेली के नाही म्हणून अशा नराधमांना असे कृत्य करावीच वाटतात त्यामुळे मला सगळ्यांना म्हणजे प्रशासनाला विनंती आहे की आपण या नराधमाला लवकरात लवकर फाशी शिक्षा द्यावी एवढं सांग हो मला बोलायचं आहे दोनशे बोल पुढ्या घरात आलाच आहे तावेत त्याची सेवा कशी करायची बरं आता सांगू आम्ही त्या मुला त्या मुलाने जसे त्या मुलीची अवस्था केली पाहिजे बोटं तोडले काही त्याचे सगळं नखा वगैरे वगळले तशीच त्याची सेवा व्हावी त्याचे सगळे हात तोडावे ते हात पुढे असे बनणार म्हणून आणि त्याचं इंद्रिय पहिले छाटावं मेन पॉईंट आणि त्याला सगळ्या जनतेसमोर भाषेची शिक्षा किंवा राज्यात पेट्रोल टाकून जाळून टाका म्हणजे दुसरा नारा तर अशी इच्छा होणार नाही की अशी सेवा <laughs> होते बघ जनतेकडून हीच अपेक्षा आहे दुसरी काही चार सात आठ दिवस चालतं नंतर सगळे शांत आता शांत होण्याचं काम नाही आहे व्यवस्था केली त्याने हात पाय तोडून वगैरे तसं त्याचे हाल करायचे नंतर त्याची विधी करायची विधी करण्याचं कामच नाही गाव तालुक्यातील एक तीन वर्षाची बालिका यज्ञा दुसाने हिचा अत्याचार करून निर्घुण असा खून झाला आणि ते प्रकरण नुसतं राज्यातच नाही तर संपूर्ण देशामध्ये पाहता पाहता प्रसिद्ध झालं आणि हे प्रकरण ऐकल्यानंतर फक्त सोनार समाजच नव्हे तर या राज्यातल्या देशातल्या प्रत्येक समाज बांधवांवर याचा अतिशय संतप्तजनक अशा प्रतिक्रिया या संपूर्ण राज्यभरातून येत आहेत त्याचाच एक भाग म्हणून आज पाचोरा शहरामध्ये समाजाच्या बरोबरच संपूर्ण समाज या यज्ञाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून तिच्यावर ज्या पद्धतीचा अत्याचार झाला त्या अत्यारा अत्याचाराची सजा शिक्षा ह्या समोरच्या आरोपीला त्याच पद्धतीने झाली पाहिजे अशा पद्धतीच्या भावना घेऊन घरांना कुलप लावून घरांचे लहान लहान बालकं आया भगिनी माता भगिनी सर्व जनतेच्या वतीने आज या ठिकाणी पाचोरा तहसीलदार यांना निवेदन देण्यात येतं आहे आणि हे निवेदन फक्त याच्यासाठी नाही की काहीतरी समाजाला दाखवायचं आहे ज्या संतप्त अशा प्रतिक्रिया आहेत तर महत्त्वाचा विषय असा आहे की माझा आपल्या माध्यमातून जो पोलीस विभाग आहे जे कोणी तपाशी अधिकारी असतील या तपासी अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थाने विनंती आहे की पोलिस डिपार्टमेंटकडून कुठलाही पुरावा हा सुट्टा कामा नये की जेणेकरून पुराव्याच्या अभावी तो आरोपी हा निर्दोष सुटेल त्याला कुठल्याही परिस्थितीत फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ही फाशीची शिक्षा किती वर्ष चालेल याच्याहीपेक्षा ते फास्ट ट्रॅकवर चाललं पाहिजे नि तो जो आ, तो जो आरोपी आहे तो अंडर ट्रायल केस चालली पाहिजे फास्ट ट्रॅक अंडर ट्रायल आणि ते आरोप सिद्ध करण्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने पोलीस विभागाची आहे पोलीस विभागाने याच्यात कुठेही दुर्लक्ष होणार नाही आणि त्या कुमारी आपल्या यज्ञावर हा अन्याय होणार नाही झालेल्या अन्यायाला ज्या पद्धतीची पूर्ण महाराष्ट्रातून जनता वाचा फोडते आहे ती वाचा फोडून त्या संबंधित आरोपीला अशा पद्धतीची कठोर शिक्षा झाली पाहिजे की अशा विकृत प्रवृत्ती भविष्यात जन्माला येणार नाही याची काळजी मला वाटतं विभागाने आणि राज्य सरकारने घ्यावी अशी मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून गृह विभागाला